दहा दिवसांपूर्वी राहुरी तालुक्यातील डॉक्टर विजय मकासरे यांच्यावर पुण्यामध्ये हल्ला झाला होता. याबाबत त्यांनी हिंजवडी पोलीस ठाण्यामध्ये भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई, त्यांचे पती आणि इतर तीन ते चार जणांवर ॲट्रॉसिटीसह मारहाणीचा गुन्हा दाखल केलाय. माझ्याकडे भूमाता ब्रिगेड संघटनेबाबत अनेक पुरावे आहेत आणि या संघटनेचा आपण लवकरच जनतेसमोर भांडाफोड करणार आहोत, अशी माहिती डॉक्टर विजय मकासरे यांनी सी चोवीस तासशी बोलताना दिली आहे. सत्तावीस जून दोन हजार सतरा रोजी राहुरी तालुक्यातील वळण येथील डॉक्टर विजय मकासरे यांना पुण्याजवळील बाणेरजवळ प्रशांत देसाई आणि इतर तीन ते चार जणांनी बेदम मारहाण करून त्यांचा व्हिडिओ व्हायरल केला होता. त्यानंतर तृप्ती देसाई यांनी डॉक्टर मकासरे यांच्यावरती आरोपांच्या फैरी झाडल्या होत्या. त्यामुळे सदर घटनेची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे. मात्र आठ दिवसानंतर डॉक्टर विजय मकासरे यांच्या फिर्यादीवरनं पुणे येथील हिंजवडी पोलीस ठाण्यामध्ये तृप्ती देसाई, प्रशांत देसाई आणि इतर तीन ते चार जणांच्या विरुद्ध लुटमार, मारहाण आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यानंतर तृप्ती देसाई यांनी खुलासा करताना सांगितलंय की भूमाता ब्रिगेडची बदनामी करण्याच्या दृष्टीनं आमच्यावरती खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र डॉक्टर मकासरे यांनी सांगितलंय की मी दाखल केलेला गुन्हा हा सत्य आहे, त्यात काहीही खोटं नाहीये. माझ्याकडे भूमाता ब्रिगेड या संघटनेबाबत अनेक पुरावे आहेत आणि मी ते लवकरच जनतेसमोर ठेवणार आहे. तसेच त्यांनी भूमाता ब्रिगेड संघटनेबाबत कोणाची काही तक्रार असल्यास मला संपर्क करावा असं आवाहन केलंय.
तृप्ती देसाई यांनी जो माझ्यावर आरोप केला आहे की ॲट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर विजय मकासरे यांनी केला आहे, तर त्यांचा तो आरोप पूर्णपणे एकदम खोटा आहे. कारण मी जी घटना घडली ते ती घटना पोलिसांना आहे त्याप्रमाणे रात्री दहा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत पोलिसांना मी ती घटना मी विशद करत होतो. ही घटना विशद केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मला ज्यावेळेस आम्ही टी व्ही चालू केला, आम्हाला फोन आले की तुमची काहीतरी बातमी आहे टी व्हीवर, तुम्ही गुन्हा दाखल केला आहे तृप्ती देसाईंवर. त्यावेळेस आम्ही टी व्ही चॅनल चालू केल्यानंतर आम्हाला कळलं की तृप्ती देसाईंवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. आम्ही त्या संदर्भात पोलिसांशीही चर्चा केली. इथे एखाद्या मागासवर्गीय माणसाला मारहाण केल्यानंतर, त्याची लुटमार केल्यानंतर, त्यात त्याला मानसिक शारीरिक त्रास दिल्यानंतर ॲट्रॉसिटी हा गुन्हा, ॲट्रॉसिटी हा कायदा आपोआप लागला जातो. तो असा कुणी फिर्यादी येऊन सांगणार याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करा, त्याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करा, अशा अशा प्रकारे तो ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होत नाही. हे न कळण्या इतकी दूधखुळी ती तृप्ती देसाई तर बिलकुल नाही. आणि जर तृप्ती देसाई असं म्हणत असेल की विजय मकासरे ॲट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर करतो, तर त्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये माझ्यासोबत जेवढे मित्र होते ते सगळे दहा वीस लोक, ती सगळीची सगळी मराठा समाजाची होती. ह्या समाजाने मला पूर्ण साथ दिलेली आहे. आता ह्या बाईचे थोड्याच दिवसात मी हिचे काळे धंदे किंवा याची हिचे जे उद्योग चाललेत भूमाता ब्रिगेडच्या नावाखाली, बेकायदेशीर भूमाता ब्रिगेडच्या नावाखाली, हे लवकरच मी तुमच्या समोर आणणार आहे.
तृप्ती देसाई यांच्या या बेकायदेशीर असणाऱ्या भूमाता ब्रिगेडबद्दल कुणाच्या काही तक्रारी असतील तर मला फोन करा. माझा नंबर आहे एकोणनव्वद पंच्याहत्तर चारशे चारशे, एकोणनव्वद पंच्याहत्तर चारशे चारशे. तुम्हाला लागणारा सगळा कायदेशीर खर्च किंवा कायदेशीर बाबींचा पाठपुरावा, लागणारे वकील वगैरे सगळे मी मोफत पुरवेल, परंतु या बाईचा बुरखा फाडल्याशिवाय आता आपण गप्प बसायचं नाही.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.